राज्य मंत्रिमंडळाची बैठक पार पडली असून यामध्ये 10 मोठ्या निर्णयांवर मोहरे लावण्यात आली आहे. राज्यात यापुढे शेतजमिनीच्या वाटणीपत्राच्या दस्तास लागणारी नोंदणी फी माफ करण्याचा मोठा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. तसेच इचलकरंजी आणि जालना महानगरपालिकांना वस्तू व सेवा कर भरपाई अनुदान देण्यास मान्यता देण्यात आली आहे. रायगड जिल्ह्यातील पेण येथील सुहित जीवन ट्रक्स एकलव्य व्यवसाय प्रशिक्षण केंद्रास कार्यशाळेस तसेच पदांना मान्यता मिळाली आहे. शेट्टी आयोगाच्या शिफारसीनुसार राज्यातील न्यायिक अधिकाऱ्यांना टंकलेखाची पदे निर्माण करण्यास मान्यता मिळाली आहे. इचलकरंजी व जालना महानगरपालिकांना वस्तू व सेवा कर भरपाई अनुदान देण्यास मान्यता मिळाली आहे. इचलकरंजीला 657 कोटी तर जालन्याला 352 कोटी 5 वर्षात मिळणार आहेत. शेतजमिनीच्या वाटणीपत्राच्या दस्तास लागणारी नोंदणी आता फी माफ करण्यात आली आहे. पत्रकार क्लब ऑफ नागपूर, नागपूर यांना देण्यात आलेल्या जमिनीबाबतच्या अटी शर्तींमध्ये बदलण्यात आल्या आहेत. फॉरेस्ट डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन महाराष्ट्र लिमिटेडमधील 1351 पदांच्या सुधारित आकृतीबंधास मंजुरी मिळाली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या उच्च प्रशिक्षण शाळांमध्ये अंशकालीन निर्देशांच्या नियुक्तीसाठी सुधारणी धोरणास मान्यता मिळाली आहे. आशियाई विकास बँक सहाय्यित महाराष्ट्र ॲग्रो बिझनेस नेटवर्क प्रकल्प संस्थेवर पणन मंत्री प्रसिद्ध अध्यक्ष राहणार आहेत. कृषी पर्यवेक्षक व कृषी सहाय्यक यांना पदनामात उपकृषी अधिकारी व सहाय्यक कृषी अधिकारी असा बदल करण्यात आला आहे. महाराष्ट्र राज्य हातमाग महामंडळाच्या नागपूर येथील 195 कर्मचाऱ्यांना 6व्या वेतन आयोगाची थकबाकी मंजूर करण्यात आली आहे.